बाबू आहे, बाबू आहे, बाबू बाबू आहे, बाबू बाबू स्वीटी बाबू आहे. थांब येते बाबू, स्वीटीला घरी ठेवून येते मम्मम द्यायला तुला. आले बाबा, आले आले आले, येते येते येते, तुला मम्मम द्यायला येते. हा येते येते, सांगितलं ना, येते. हिला ठेवून येते गोडीला, स्वीटीला ठेवून येते. हा येते येते. बघा मी अजून बाहेर नाही गेले जेवायला टाकायला, म्हणून हा पिल्लू कसा करतोय. पिल्लू येते. हा स्वीटी पिल्लू आहे बाबू, पिल्लू पिल्लू पिल्लू, हा बा हा बा हा बा पिल्लू, ए पिल्ल्या, पिल्लू आला बाबू. स्वीटीची मैत्रीण आली आमच्या, स्वीटीचं पिल्लू आला, स्वीटू बाबू आला. घे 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 त्याला, घे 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 घे. तू ओरडू नकोस त्याला, स्वीटी ओरडू नको त्याला, मम्मम पाहिजे ना म्हणून ओरडतोय. येतो तू, ये स्वीटीकडे खेळायला ये, ये स्वीटीकडे खेळायला ये. स्वीटी खेळतो त्याच्याकडे, जा बाहेर जा, तू पण बाहेर जा. ये पिल्लू, हा येतो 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 येतोय, जा जा, चल जा बाहेर जा, तू पण बाहेर जा जा जा. जेवायला टाकते ना म्हणून तू वाट बघतोय माझी, कधी बाहेर जाते. बाय बाय, टाटा. येते येते, बाईला ठेवून येते. हां चल स्वीटी, चल लवकर चल, मला जायचं त्याला दे, त्याला भूक लागली ना, मम्मम द्यायचं आहे. चल बाबू येते, थांब, चल गं, चल लवकर तू घरी, मला जायचं आहे. चला मम्मा चालली कामाला, चला बाय बाय, टाटा. स्वीटी त्याला भूक लागली बाबू पिल्लूला, चल लवकर घरी तू. ऐक माझा हात बाबू. चला मम्मा कामाला जाते आता. आता स्वीटू घरी बसणार आहे, एकटी एकटी राहणार आहे स्वीटी. बघा आता स्वीटी, मम्माची स्वीटी एकटी घरी राहणार आहे. आता स्वीटी बसणार. पट्टा काढ बाबू, पट्टा काढ. मिठू मम्मा जाते हां कामाला. चला बाय बाय, शुभ दुपार युट्यूब फॅमिली. आता हे दोन पिल्लं घरी राहणार आहेत आणि मम्मा कामाला जाणार आहे. मम्माला बरं नाही तरी पण मम्मा कामाला जाणार आहे. आहे ना मिठू? टाटा बाय बाय, शुभ दुपार.